क्रिएटिव्ह आर्ट टॅलेंट हब सत्तरी या संस्थेतर्फे सत्तरीतील लहान मुलांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा या उद्देशानं दहा दिवसांचे शिबीर वाळपई येथे आयोजित करण्यात आले. या शिबिरात गायन, नृत्य, नाटक आणि क्राफ्ट यासारख्या विविध कलात्मक विषयांचं प्रशिक्षण दिलं जात आहे. शिबिराला परिसरातील पालक आणि मुलांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
भाजी, ओ भाजी, भाजी कसली भाजी हा तुझ्याकडे? माझ्याकडे भेंडे, बटाट, कांदे, मिरची सगळे हा. तुमका कितें जाय? कांदे, बटाट दी. कितले? एक किलो. घे. कितके आले पैसे? पाचशे. घे. भाजी घ्या भाजी, भाजी घ्या भाजी. ओ बाय बाजार.
Creative Art Talent Hub Club Valpoi Sattari Goa हांच्यांनी चोवीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर मजगती धा दिसांचो विंटर कॅम्प ऑर्गनायज केला. ह्या कॅम्पाक आमकां अठ्ठावीस भुरग्यांचो प्रतिसाद लाभला. ह्या कॅम्पाक आमी डान्स, थिएटर, म्युजीक, क्राफ्ट तशेंच भुरग्यां खातीर मायंड गेम्स हांचो आस्पाव केल्लो आसा.
क्रिएटिव्ह आर्ट टॅलंट हबाचो कॅम्प आतां धा दीस चालू आसा वाळपय सत्तरी गोवा हांगासर. आनी आमच्या कॅम्पाचो मोटीव जावन आसा की अशेच प्रकारचे आमी कार्यक्रम हेच्यान फुडें बी ऑर्गनायज करतली आनी अशीच माणकुल्या भुरग्यांचो प्रतिसाद मेळटलो अशे आमचे प्रयत्न चालू आसतले. असोच आमी आमच्या प्रकार असो कार्यक्रमाचे आमी सगळ्या वाठारान पावपाचो प्रयत्न आमचो सदांच चालू आसतलो आनी भुरग्यां भितरले टॅलंट कितें आसा ते आमकां एक्सप्लोर करपाक मदत मेळटली. सो आमचे अशेच प्रयत्न आमी चालू दवरतले आमच्या क्रिएटीव आर्ट आनी टॅलंट हबच्या वतीन.